संकटात आधार. तळोद्यात आगीने चार संसार उद्ध्वस्त होताच पोलीस लोकप्रतिनिधींच्या हाकेला इन्कलाब फाउंडेशनची त्वरित साथ. माणुसकीचे झाले दर्शन. दीपक गोसावी. नमस्कार. दिनांक वीस रोजी Taloda येथील जामा मस्जिद जवळील संतोषी माता मंदिर परिसरातील एका मोठ्या घराने अचानक पेट घेतला आणि क्षणार्धात येथील साबीर अबू पिंजारी, सादिक अबू पिंजारी, मसूद अबू पिंजारी या तीन भावांसह त्यांचा मुलगा विकार मसूद पिंजारी अशा चार कुटुंबांचे संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. लाखो रुपयांचे नुकसान होऊन चार कुटुंबे उघड्यावर आली असतानाच पोलीस प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि एका सेवाभावी संस्थेने दाखवलेल्या तत्परतेमुळे माणुसकीचे एक प्रेरणादायी चित्र उभे राहिले. दिनांक वीस रोजी संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास घरातील वायरिंगमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली. शॉर्ट सर्किटच्या खालीच अंथरूण पांघरूण असल्याने आगीने लगेच पेट घेतला आणि घरातील टीव्ही, फ्रीज, कपाटे, शिलाई मशीन, रोख रक्कम व सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सर्व साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने आग लागल्याचे लक्षात येताच घरातील महिला आणि लहान मुले मुली वेळीच बाहेर पडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक राजन मोरे हे आपल्या कर्मचाऱ्यांसह तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिस्थितीची नोंद घेऊन पंचनाम्यास सुरुवात केली. मात्र त्यांचे कर्तव्य इथेच थांबले नाही. उघड्यावर आलेल्या कुटुंबांना तात्काळ जेवण, अंथरूण पांघरूण आणि राहण्या खाण्यासाठी मदतीची व्यवस्था करण्यात त्यांनी कोणतीही दिरंगाई केली नाही. पोलिसांमधील ही माणुसकी पाहून उपस्थितांना अभिमान वाटला. पोलिसांनी केलेल्या प्रयत्नानंतर स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मदतीने Shahada येथील इन्कलाब फाउंडेशन या सेवाभावी संस्थेशी संपर्क साधण्यात आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन फाउंडेशनच्या संपूर्ण टीमने दुसऱ्याच दिवशी रोजी सकाळी दहा वाजता Taloda पोलीस स्टेशनला धाव घेतली. या टीमने घटनास्थळी येऊन पिंजारी कुटुंबाशी संवाद साधला, त्यांचे सांत्वन केले आणि जळालेल्या घराची पाहणी केली. त्यानंतर या कुटुंबांना गरजेनुसार गाद्या, ब्लँकेट आणि इतर संसारोपयोगी साहित्याचे यथायोग्य वाटप केले. पोलीस, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि इन्कलाब फाउंडेशन यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे एका मोठ्या संकटात सापडलेल्या चार कुटुंबांना तातडीने आधार मिळाला आणि माणुसकी अजूनही जिवंत आहे याची प्रचिती तळोदाकरांना आली.
हमारा पूरा घर में अंगार लग गई, पूरा हमारा घर संसार सब जल गया. मशीन वगैरह सब जो थे हमारे घर में जो।
सब लाइट शॉर्ट से मेरा सब घर जल गया. क्या fridge, cooler, T V, washing machine. फिर मेरी लड़की कपड़े सीती थी, वो मशीन भी पूरा जल के खाक होगा. कबाट में कुछ रकमा थे, कुछ पैसे थे, वो भी जल के खाक हो गए.
नमस्कार, आम्ही इन्कलाब फाउंडेशन Shahada ची टीम आहे. अ, काल आम्हाला असा निरोप मिळाला की तळोदामध्ये एका अ, चार कुटुंबियांच्या घराला आग लागली आहे आणि त्यांच्या बरेच असं घरुपयोगी संसार अ, त्यात हे झाला आहे. तर आम्हाला अ, जेवढे शक्य होतं आम्ही आमच्याकडे सामान गोळा केला, जसं गादी, भांडे, अ, चादर, अ, अशा वस्तू आम्ही गोळा करून आणि इथे आलो. त्यावेळी आम्ही सर्वे केला की त्यांना काय गो- गोष्टींची गरज आहे. अ, तर आम्हाला निरोप पोहोचवला होता किरण भाऊ सूर्यवंशी आणि इथले पी I Suryavanshi अ, मोरे साहेब, त्यांच्या थ्रू आम्हाला माहिती मिळाली होती. तर आमच्या टीमने रात्री सर्वे केला आणि आज आमची टीम इथं पोहोचली आणि जेवढं आमच्याकडनं शक्य होतं ते घर संसार उपयोगी वस्तू आम्ही इथं पोहोचवला आहे. आणि आम्ही परत असंच आवाहन करतोय की अ, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी अ, यांना त्या वस्तूंची सुविधा पोहोचवावी.